नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फेस्टिवल सीझनसाठी आपण नेहमीच पनीर, मावा किंवा मलाईच्या पेढे खातो, बर्फ्या खातो. पण आज मी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे जी आपण बनवली तर ती सगळेच मस्त चवीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज मी मिष्टी डोईपासून एक बर्फी करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन टीस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप वितळलं की त्यात आपल्याला एक कपभर डेसिकेटेड कोकोनट दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता पाव कप ह्यात आपल्याला मदर डेअरीचा mishti doi ॲड करायचा आहे आणि त्याचप्रमाणे half teaspoon vanilla essence add करून दोन ते तीन मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. बर्फीसारखं टेक्स्चर येण्यासाठी ह्यात आपल्याला पाव कप मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि एक दोन मिनिटभर परतल्यानंतर ह्यात आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून आवडीनुसार कंडेन्स मिल्क ॲड करायचं आहे. कंडेन्स मिल्क ॲड केल्यामुळे ह्याला गोडपणा येईल, कारण जे हे mishti doi आहे ते थोडंसं आंबट गोड असतं. आता हे सगळं आपल्याला एकत्रित करून असं एका ताटाला तूप लावून त्याला बर्फीचा शेप द्यायचा आहे. चौकोनी बर्फीसारखं त्याला शेप दिल्यानंतर सुरीने आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला चौकोनी असे शेप द्यायचे आहेत. आता ह्या बर्फ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही शेपमध्ये कापू शकता. इथे मी जो नॉर्मल बर्फीचा जो शेप आहे त्या शेपमध्ये कापून घेतले आहे. आणि नंतर सगळं व्यवस्थित सेट झाल्यानंतर आपल्याला थोडंसं डेसिकेटेड कोकोनटमध्ये त्या ज्या बर्फीचे तुकडे आहेत ते कोट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खायलाही टेस्टी लागतील आणि दिसायलाही मस्त लागतील आणि आपल्या आवडीनुसार कुठल्याही ड्रायफ्रूट्सने ते आपण सजवू शकतो. आजची ही झटपट होणारी इन्स्टंट अशी बर्फीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.